गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मी सकाळी सकाळी उठून काही काही नाही, छोट्या छोट्या अशा गोष्टी होत्या, म्हणजे छोटी छोटी कामं होती, ती सगळी आवरून घेतलेली आहेत. तर मी सकाळी अर्ली मॉर्निंग उठल्याबरोबर आधी फ्रेश होते, दात स्वच्छ क्लीन करते आणि ब्रशिंग करते आणि नंतर मग मी गरम पाणी पिते. तर मी आधी सकाळी अर्ली मॉर्निंग हे हे जे पाणी आहे तर या केट ह्या किटलीमध्ये पाणी गरम करते आणि रोज अर्ली मॉर्निंग सकाळी गरम पाणी पिते. तर तुम्ही इकडे बघू शकतात हॉलमध्ये. तर मला ना हॉलची सेटिंग थोडी चेंज करायची आहे. तर चेंज करायची आहे म्हणजे असं की मी इथे एकीकडे पाणी प्यायला घेतलेलं आहे, गरम पाणी. तर हे जे दोन सोफे आहेत ना, तर सेम फक्त चेंज एवढं करायचं आहे की हा जो सोफा आहे ना, छोटा सोफा, तो मला तिकडे ठेवायचा आहे, हा मोठा सोफा मला इकडे घ्यायचा आहे. तर बघा, ती जी फुलदाणी आहे ती त्या कोपऱ्यामध्ये मला ठेवायची आहे. तर थोडीशी सेटिंग चेंज करायची आहे आणि सेम इकडं पण तसंच करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ही जी वेल आहे, तर ही जी वेल आहे ना, ती मला इकडे या साईडला हे करायची आहे, या साईडला कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. कारण कसं माहिती आहे का, आता गुढीपाडवा वगैरे येईल ना, तर तेव्हा मी तेच समोर गुढी उभारते. तर तेच विचार केला की ही जी आपली ही जे मनी प्लांट आहे तो आपण तिथे कोपऱ्यामध्ये सरकवावा, म्हणजे आपल्या इथं छान मस्त अशी स्पेस भेटेल. बाकी हे जे आहे ना, हे फुलदाणी वगैरे, तो फुलदाणीचा जो स्टँड आहे तो मी इकडे सरकवेल. तर असं करेल, थोडी स्पेस तर ठेवणार आहे. आणि सेम इथे सुद्धा ना काही चेंजेस करायचे आहेत, कारण कधी कधी ना आपल्याला ना तोच तोच हॉल बघून किंवा त्याच त्याच गोष्टी बघून बघून खूप कंटाळा आलेला असतो. तर काहीतरी चेंजेस हवेत. तर म्हणून मी थोडी ना सेट म्हणजे ही जे हॉलची जी सेटिंग आहे थोडी चेंज करेल.
गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी इथं घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला. दुपारचा एक वाजलेला आहे. माझी आत्ता सगळी कामं आवरलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आज तुम्ही सग बघित असे मी सकाळी आज पूर्ण हॉल पूर्ण सेट करून घेतलेला आहे. कधी कधी ना मला तोच तोच हॉल बघायचा खूप कंटाळा येतो, असं काहीतरी चेंजेस हवे. तर मी आज पूर्ण जाळं वगैरे काढून पंखे पुसून घेतले आणि मग मी छान मस्त असा हॉल सेट करून घेतलेला आहे. आणि प्लस मला बेडरूममध्ये जी खिडकी आहे तीसुद्धा क्लीन करायची होती. जो खालचा पॅसेज आहे खिडकीचा तो क्लीन करायचा होता, तो तो थोडा क्लीन करून घेतलेला आहे. आणि मी काही झाडंसुद्धा ट्रान्सफर केलेली आहेत. तर माझ्याकडे ना जे आळूचं झाड होतं बेडरूममध्ये ते मी ते मी तिथून काढलं आणि ते हॉलच्या सॉरी किचनच्या खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. आणि किचनच्या खिडकीमध्ये एक डबल टगरीचं झाड होतं ते काढून मी बाल्क याच्यामध्ये बेडरूमच्या खिडकीमध्ये लावलेलं आहे. तर मी थोडे ना असे आद आदलाबदल केलेले आहेत. पण कधी कधी घरामध्ये थोडे असे चेंजेस करायला पाहिजेत तर खूप छान वाटतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता पटापट किचनमध्ये जाऊया, जेवणाची सुरुवात करूया, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि मी इथे म्हणजे आपलं इथे मी तुमच्याशी बोलते तर इथे सोनपरी खाली येऊन बसलेली आहे. ए सोनपरी, आणि जी स्टँड आहे ना त्या स्टँड बघते नक्की हे आहे काय. ए सोनपरी ग माझ्या सोनापरी, ये ये, ही बघा, ए माझी सोनपरी. ए त्यांना विचार तुम्ही कसे आहात. इकडे बघ, त्यां इकडे बघ ना, इकडे बघ, हे बघा. ए त्यांना बोल तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे आहात बोल त्यांना. हे बघा. <laughs> ए सोनपली, ए तो आमची छोनपली आहे, ए आमच्या छोना छोनापली छोनापली. हे बघा तो. आणि ना ही सोनपरी काय करते माहिती आहे का, जवळ घेतलं ना की असं आमचं चालू होऊन जातं. सोनपली, ए माझी छोनपली, छोन छोनपली.
हम्म, हम्म. <laughs> काय काय तुला खाली सोडू, खाली सोडू, हं? तुला खाली सोडू मी, हां माझ्या छोनपरीला मी खाली सोडू. हो माझी छोनपरी, छोनपरी, छोनपरी आहेस तू माझी. हो ए त्यांना बाय बाय कर, बाय. कसे आहात तुम्ही? आणि सोनपरी आहे ना, तर मी किचनमध्ये जेवण करत असेल ना तर लिटरली माझ्या इथे खाली पायाजवळ येऊन म्हणजे बसेल. त्यानंतर आताही मी म्हणजे बोलते तुमच्याशी, तर हे बघा <laughs> आता इथे पायाजवळ खेळते असं आहे. आणि मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही कधी जेव्हा टी व्ही बघतो तेव्हासुद्धा सोनपरी ना अशीच पा इथंच आमच्या जोडीला बसते आणि तीसुद्धा शांतपणे बसेल. म्हणजे मी आणि त्यांच्या आम्ही दोघं जिथे असू ना तिथे सोनपरी येऊन बसते. आता ये बघा इथे येऊन बसते आणि बघते यांचं नक्की चाललं आहे काय. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आधी ग्रीन टी पिऊन घेते आणि मग किचन जाते आणि पटापट जेवणाला सुरुवात करते, कारण दुपारचा एक वाजला आहे, भूक लागलेली आहे. आणि मी आज ज्ञानेशला शाळेत नाही पाठवलं, कारण त्याला ना थोडा ना असा खोकळा आहे, कालपासूनच खोकळा आहे, पण आज थोडा जास्त आहे म्हणून मी आज नाही पाठवलं. हे बघा पायाजवळ कसं <laughs> सोनपरी गुलगुल्या करते पायाजवळ. ते हा स्टँड आहे ना, हे बघा, हे बघा. <laughs> ए सोनपरी, ए माझ्या छोनापरी, तू माझ्या छोनापली आहे, हो माझी छोनपली, ए माझी छोनपली. हे बघा आता पुन्हा स्टँडवर खेळा. अरे वा वा, व्हेरी गुड. ए सोनपरी, तू काय करते ग? तू खेळतेस, तू स्टँड बरोबर खेळतेस. ओ तर मी सोनपरीला अजून क्लीन पण केलं नाही आहे, तर आता तिला क्लीन करते. बघितलं? ओय ओय, तुला काय स्टँडवरती चढायचं आहे सोनपरी? ए सोनपरी, हे तू माझी सोनापरी आहेस, माझ्या सोनापरी आहेस. हो हो, तुला चढायचं आहे स्टँडवरती, हो चढायचं आहे तुला. आम्ही प्रयत्न करतो पण आम्हाला चढताच येत नाही, हो ना. <laughs> तर मी तिला आधी मी सगळं जेवण वगैरे करून घेते, नंतर तिला नंतर हिला मी क्लीन करेल. ओय ओय सोनपरी, ए सोनापरी, तू खेळतेस. ए सोनपरी, तू खेळतेस गो माझे छोनू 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 छोनू. हे बघा. <laughs> ए छोनू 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 <laughs> छोनू छोनू.
हे बघा, असं बोट दिलं की बोट तोंडात घालणार आणि चावणार. <laughs> तिचं ना आजकाल काय चालू माहिती आहे का, तिला ना काहीतरी असं चावायला पाहिजे, म्हणून ती ना हा स्टँड चावते. इथे ना जिथे तिला अशी कडक वस्तू दिसेल तिथे ती चावायला सुरुवात करते. <laughs> No Sonpari, no Sonpari, no no Sonpari, no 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 Sonpari, no no Sonpari. तर तुम्ही इथे बघा बघू शकतात, मी कुकरमध्ये सिंपल असं खिचडी भात केलेला आहे. तर इथे मी अगदी वाटण लावून चण्याचा खिचडी भात केलेला आहे, कडधान्याचा खिचडी भात केलेला आहे. खूप भूक लागली, पटापट प्लेटमध्ये घेऊन खाऊन घेतो. तर मी प्लेटमध्ये खिचडी भात घेतलेला आहे आणि इथे मी या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि खिचडी भाताबरोबर ह्या मिरच्या खूप छान लागतात. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना ते मला आईने दिल्या होत्या. तर याच्यामध्ये मीठ आणि हिंग ॲड करून या मिरच्या सुकवतात आणि सुकल्यानंतर छान मस्त या मिरच्या तळायच्या असतात. तर मी या मिरच्या तळलेल्या आहेत आणि ह्या सुकवलेल्या मिरच्या मला खूप आवडतात. मग डाळ भात असू दे, मिसळ भात असू दे, मग खिचडी भात असू दे का मग भाकरी चपाती असू दे, मला खूप आवडतात. तर आता छान मस्त खाऊन घेऊया. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर तुम्ही आता बघू शकतात किती वाजलेले आहेत. तर आता पावणे सात वाजलेत.
आता हे मनी म्याव.
तर मी आणि ज्ञानेश आता आम्ही चाललो कल्याणला. <laughs> कल्याणला म्हणजे शिवाजी चौकात चाललो आहे. तिथे पेट केअर हॉस्पिटल आहे. तर हॉल तर आम्ही जी सोनपरी आहे त्या सोनपरीला घेऊन चाललो आहे आम्ही तिचं वॅक्सिनेशन करण्यासाठी. तिला या केज या बॅगेत ठेवलं आहे. सर अशी नाही बॅग ठेवायची राजा. <laughs> तर तिचं हे पहिलं वॅक्सिनेशन आहे आणि मलाही नव्हतं माहिती की कल्याणमध्ये कुठे हॉस्पिटल आहे. तर मी आधी यूट्यूबमध्ये सर्च केलं की बाबा कल्याणमध्ये ॲनिमल्स डॉक्टर कुठे आहे. तर कल्याणमध्ये शिवाजी चौकात जिथे महानगरपालिका आहे ना तिथेच त्याच लेनमध्ये एकदम सरळ जायचं आणि तिथेच आहे पेट केअर हॉस्पिटल असं काहीतरी आहे. पी P T C P T C S असं काहीतरी नाव आहे त्याचं हॉस्पिटलचं. तर आता मी ओला रिक्षा केली, ओला रिक्षा नाही झालं, ओला रिक्षा नाही आहे. आणि ओला आहे ना खूप सोपं पडतं, म्हणजे आपण ते लोकेशन टाकलं ना की ती ओला रिक्षा बरोबर आपल्याला तिथं नेऊन सोडते. तर आता मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही निघतो आता. अय बॅग घालतोस ना? घाल.
नाही तू घाल.
मी घालू?
हा.
मी असेच घेईल. चल. ए सोनपरी इकडे बघ. सोनपरी कुठे चालली? ओय सोनपरी, सोनपरी. तिला ना या बॅगेत ठेवलं ना का तिला असं वाटतं की मला पॅकिंग करून कुठे चालवलंय. अरे सोनपरी, ज्ञानेशच्या उड्या काय बंदच होत नाही ना ज्ञानेश? तर आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलेलो आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की ही सोनपरीची फाईल आहे. <laughs> इथे सोनपरीचं नाव पण आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ती फाईल आहे आणि याच्यावरती हे जे डॉक्टर आहेत हे दोन्ही दोघंही डॉक्टर आहेत. तर हे हॉस्पिटल आहे आणि इथे नुसतं म्हणजे असं फॅमिली डॉक्टर नाही तर हा हॉस्पिटल आहे. तिथे ऑपरेशन वगैरे सुद्धा होतात. कधी कधी काही ॲनिमल्स असे असेल जे हात किंवा हाड वगैरे फ्रॅक्चर वगैरे होतात वगैरे, तेव्हा तिथे सुद्धा त्यांच्यावरती उपचार केले जातात. तर <laughs> ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघू शकता की ना, दोन मिनटं मी तुम्हाला दाखवते. जी सोनपरी आहे ना ती तिकडे हे म्हणजे तर ते तुम्ही तिकडे बघू शकतात, सोनपरी केजमध्ये झोपलेली आहे. तर आम्ही घरी आल्यानंतर मी तिला आधी तिला खायला दिलं आधी केजमध्ये आणि खाल्ल्यानंतर ती झोपलेली आहे, कारण तिला आज तिला आज मी व्हॅ म्हणजे तिला आज वॅक्सिनेशन होतं, पंधरा दिवसानंतर वॅक्सिनेशन द्यायचं होतं. तर आम्ही आज गेलो वॅक्सिनेशन देण्यासाठी. तिला तिला दोन वॅक्सिन दिलेले आहेत. तर ती झोपलेली आहे, मे बी इंजेक्शन दिलं आहे ना त्याच्यामुळे तिला झोप येत असेल. या सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप शांत झाली ती. ओके. आणि ना इंज पहिलं जेव्हा व्हॅक्सिन दिलं ना तेव्हा मी तिला पकडलं होतं आणि डॉक्टर इंजेक्शन देत होते तिला. तर ना तिचा नख आहे ना मला इथं थोडंसं लागलं, तर ते कसं ना इंजेक्शन देताना ते घाबरले आणि ना माझा जो अंगठा आहे ना तिच्या तोंडामध्ये होता ॲक्च्युली. आणि तोंडात म्हणजे मी तिला असं तिचे दोन्ही हात पकडले होते, असे हात पकडले होते ना, तर तो तिला म तिला असं इंजेक्शन देताना तिला थोडा त्रास होत असेल, तर तिला माझा अंगठा दिसला आणि तिने लिटरली एवढं जोरात चावलं असेल ना, तर तिचा नख, तिचा तो दात आहे ना तो माझ्या इथे याच्यात गेला. पण ठीक आहे, ओके, तिचे कवळे दात आहे त्याच्यामुळे काही काही प्रॉब्लेम नाही. पण समजा कॅट जर आपल्याला चावली वगैरे तर इन्फे इन्फेक्शन होऊ शकतात. पण ठीक आहे, तिचे दात कवळे आहेत तरी मी विचारून घेतलं की बाबा ती मला म्हणजे तिचा दात मला इथे लागला आहे, तर ते तेव्हा डॉक्टर बोलले की काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ती अजून छोटं पिल्लू आहे, त्यामुळे एवढं काय, जेव्हा ती मोठी होईल आणि मोठी झाल्यानंतर चावली तर मग इन इन्फेक्शन होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ते नुसतं हॉस्पिटल नसून तिथे कॅट, डॉग हे जे आहेत तर यांच्या ऑल म्हणजे फूड्स त्यांचं सगळं म्हणजे कॅट अँड डॉगचं सगळं फूड मटेरियल मटेरियल म्हणजे प्रॉपर फूड तिथे भेटतं. प्लस त्यांचं ब्रश वगैरे, पट्टा वगैरे, खूप साऱ्या गोष्टी ऑल इन वन तिथं सगळंच मिळतं त्या हॉस्पिटलमध्ये, जे कॅट आणि डॉगसाठी आवश्यक आहे ते. तर तुम्ही इथे बघू शकतात मी हा तिच्यासाठी कोंब आणलेला आहे, कारण तिचे केस क्लीन करणं खूप गरजेचं आहे. तर मी आधी हे ओपन करते. हे ओपन केलेलं आहे. तर हा जो पाठीमागे आहे ना असं जो बटन आहे तो ना असं हे वरती करायचा असा. थांब Dnyanesh, दोन मिनटं राजा.
मी करतो.
असं वरती केलं ना की तुम्ही बघू शकतात. आपण असे केस विंचरायचे आहेत. विंचरल्यानंतर हा जो बटन आहे हा वरती करायचा आहे आणि मग इथून आपण जी जी केस आहे ते आपण काढून डस्टबिनमध्ये डिस्कार्ड करू शकता. असा हा तिचा कोंब आहे.
मला बघायचं.
त्यानंतर मी सोनपरीसाठी छान असा हा बेल्ट घेतलेला आहे, बघू शकतात हा एक. आणि तिथं खूप साऱ्या गोष्टी खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटतात. इथे मी असा हा तिला म्हणजे गळ्यामध्ये घालण्यासाठी हा पट्टा घेतलेला आहे. आणि हा एक स्पून आहे. मी गावाला केज नेऊन ठेवलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिटरसुद्धा नेऊन ठेवलेला आहे, पण त्या लिटरमध्ये मला माझ्याकडे असा स्पून नव्हता, तर <laughs> त्यासाठी मी हा स्पून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की ना त्यांनी मला ना हे एक औषध दिलेलं आहे. तर आता कसं माहिती आहे का, तिला हे दिलेलं आहे, तिला वॅक्सिन दिलेलं आहे, तर तिला मे बी त्याला तिला फीवर येऊ शकतो, तिला ताप येऊ शकतो. तर हे मी तिला तीन दिवसानंतर देणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाकी तिचे औषधं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सो गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आता सोनपरी झोपले तर तिला काही मला ही औषधं द्यायची आहेत. तर तुम्ही ही औषधं बघू शकता कशासाठी आहेत. तर ही जी औषधं आहेत ना, तर ही जी सोनपरी आहे तर ही मला असं वाटतं की अडीच महिन्याची आहे. तर त्या मानाने ती म्हणजे तिच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढावी प्लस इम्युनिटी वगैरे, तर यासाठी त्यांनी हे दिलेलं आहे. तर आता त्याला आता ही जी औषधं आहे ही सकाळ संध्याकाळ मला तिला द्यायची आहे. Bye bye, good night.
Bye bye. Bye bye, good night.